सोलापूर लोकसभा निवडणूक मध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एमआयएम पक्षाचे दोन प्रमुख नेते काँग्रेस पक्षामध्ये दाखल झाले एमआयएम पक्षाचे जनरल सेक्रेटरी सय्यद तसेच माजी प्रवक्ते शफी हुंडेकरी या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एम आय एम सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी शौकत पठाण रियाज हुंडेकरी जुबेर तुरेशी असिफ नदाद शहराध्यक्ष चेतन नरटे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर नेते उपस्थित होते यावेळी कुमार हो सय्यद आणि शफी उंडे म्हणाले सध्या देशाचे संविधान धोक्यात आहे जातीवादी पक्ष भाजपा आहे संविधान बदलण्याची भाषा करत आहे अशा शक्तीला रोखणारी एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस आहे त्यासाठी सर्व धर्म समाभावाला मांडणाऱ्या प्रत्येकाने काँग्रेसच्या पाठीशी गंभीर उभे राहावे असे आवाहन केले आज जन्म या बंगल्यावर आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शेबीबाई हुंडेकरी आम्ही दोघे दोघं आमच्या कार्यकर्त्यासह एम आय पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधानाचं संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता आमच्यासारखे कार्य करते आज काँग्रेसच्या मागं उभं राहणं हे काळाची गरज आहे हे प काँग्रेस पक्षाला पक्ष वाचवणं नाही आहे काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचणं आहे बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे गोरगरीब लोकांचे काम करणारं जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष आजची हे निवडणूक दोन हजार चौदा चोवीसची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्षेच बी जे पी नाही आहे हे बी जे पी वर्षेच इंडिया जनता भारतीय जनता हे इलेक्शन आहे तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे तर सर असल, असल, मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो आपलं संविधान वाचवायचं असेल आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजय करावा आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेना करतो जय महाराष्ट्र आपल्या सर्वांना सांगू शकतो की काँग्रेस पक्षामध्ये माझा आज प्रवेश झालेला आहे माझ्याबरोबर माझे सहकारी सय्यद साहेब स्वतः त्याचा उद्देश काय तुम जसे आमचे शहराध्यक्ष या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितले की आज आपण आपला देश लोकशाही म्हणून जगात ज्या देशाचं नाव आहे आज तो हा देश फार संकटातून हा देश चाललेला आहे देशाची घटना मोडण्याचंच काम काही राजकीय लोक करत आहेत त्यामुळे आपण बहुजनांनी सर्व एकत्रित येऊन एका व्यासपीठावर मला असं वाटतं की या देशामध्ये या देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे तर काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आणि देशाची घटना वाचवण्यासाठी देशाची लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आमचा हा प्रवेश आहे आणि तो प्रवेश आम्हाला काँग्रेस पार्टीने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष ने यांच्या ने नेतृत्वाखाली आम्हाला स्वीकारलेला आहे म्हणून सर्वप्रथम तर आम्ही या ठिकाणी सर्वच काँग्रेस पार्टीचे नगरसेवक पदाधिकारी आणि शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष आणि सुशुकुम आदरणीय शिंदे साहेब यांचा मी मनापासून अभिनंदन करतो